नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या Rasoi With Colours या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बघूया झणझणीत तर्री असलेली आलू वांग्याची विदर्भ स्टाईल भाजीची रेसिपी. तर त्यासाठी 2 मीडियम साईज कांदे, 10-12 लसूण पाकळ्या, एक छोटा तुकडा आलं, कोथिंबीर, एक आलू, 4 वांगी, खोबरं खीस आणि वरून घालायला कापलेली कोथिंबीर. आता आलू आणि वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जर वांग्याला काटे असतील तर ते काढून टाकायचे आणि आलू वांग्याचे उभे देठासहित काप करून घ्यायचे अशा प्रकारे. आता एक मिक्सरचं पॉट घेतला आहे, त्यामध्ये कांदे, थोडासा कोथिंबीर, आल्याचा तुकडा, लसूण पाकळ्या आणि अर्ध वाटीला थोडं कमी एवढं खोबरं खीस घालून मिक्सरला बारीक फिरवून पेस्ट तयार करायची आहे. बघा तर इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता एका कढईमध्ये 3-4 पळी एवढं तेल घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी, जिरा आणि वाटलेली पेस्ट घालून छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. पेस्ट ही छान गोल्डन ब्राऊन कलर होईल अशी परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडं हिंग ॲड करायचं आणि 4-5 कढीपत्त्याची पानं ॲड करायची. बघा तर इथे आपली पेज मस्त परतवून झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर हळद, काश्मीरी लाल पावडर कलरसाठी, घरचं तिखट, धनापूड, जिरापूड, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घालून परतवून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ. यामध्ये मी अगदी थोडा मालवणी मसाला ॲड केला आहे. हवं तर तुम्ही ह्यामध्ये काळा मसाला पण ॲड करू शकता, हे ऑप्शनल आहे. थोडंसं आमचूर पावडर आणि थोडं पाणी ॲड करून तेल वर येईपर्यंत मस्त शिजवून घ्यायचं आहे. बघा तर मैत्रिणींनो, किती छान तेल वर सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काप केलेले आलू वांगे घालायचे आहे आणि नीट मिक्स करून झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवून 3 ते 4 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. 3-4 मिनिट झाले की प्लेटवरचे गरम पाणी यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि आणखी रस्सा वाढवायला थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे. नंतर झाकण ठेवून मस्त 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
बघा तर इथे आपली मस्त झणझणीत तर्रेदार अशी आलू वांग्याची भाजी रेडी झाली आहे. वरून थोडं कोथिंबीर ॲड करायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.